वाटलं ना माता, वाटलं ना माता, सांग सांग, या काशी क्षेत्रापासून माझा विरह झाला, याला कारणीभूत कोण?
आम्हाला हक्क वाटतं तसं नसतं. मी.
तू?
होय.
कशासाठी म्हणून?
हे सारं घडलंय ते माझ्यामुळे घडलंय.
कशासाठी?
याला जबाबदार सर्वस्वी तुम्ही आहात.
मी तो कसा काय?
आज या काशीच्या वर पडलंय, याला जबाबदार तुम्ही. या ब्रह्माचा पाचवा शिर तुम्ही छाटिलं रागानं. मग त्या रागाच्या केवळ बदल्यासाठी या काशीतून तुम्हाला मी घालविलं.
ब्रह्मदेवा, एक लक्षात ठेव, राग आला म्हणून एक फक्त पाचवच छाटलंय, बाकीची तुझी चार जाग्यावर आहे.
काय? हा,
एक लक्षात ठेव, ही चार जाग्यावर राहिली पाहिजेत याची सुद्धा काळजी घे.
शंभू महादेव ऐका, एक एक शिर माझं छाटल्यानंतर एवढं सहन करावं लागलं.
आणि एक सांगतोय मी तुझे,
पाचही मारण्याचा प्रयत्न कराल, काय विश्वास घडवेल याचा विचार करा.
हे एक लक्षात ठेव.
काय?
हा ब्रह्मदेवा, आज मला कळलं. आणि ज्यावेळी तुम्ही दोघे जण, तू आणि महाविष्णू, तुमच्या या विश्वात श्रेष्ठ कोण म्हणून तुमच्या ज्यावेळी वाद सुरू झाला, त्यावेळी त्या वादाचं रूपांतर श्रेष्ठ कोण म्हणून भैरवाची मी निर्मिती केली. आणि असं असून सुद्धा माझ्याशी तू खोटं बोललास आणि त्या खोटं बोलण्याचा परिणाम यावेळी तुझं एक शिर मी मारले. आणि म्हणूनच म्हणतोय, पुन्हा जर का या वार्तेला येण्याचा प्रयत्न करशील
शंभू महादेव, जे मी केलं ते योग्य केलंय. याच्यानंतर सुद्धा मी हेच करणार आहे.
आणि म्हणून याच्यानंतर तू पुन्हा तेच करणार, कोणत्या तऱ्हेनं तू प्रयत्न करणार आहे?
होय होय.
एक लक्षात ठेव.
काय काय तुम्ही काय करणार आहात? माझं काही करू शकत नाही. एक लक्षात ठेवा शंभू महादेव, आज रागानं लालबुंद तुम्ही झाला आणि केवळ या विश्वात
हो हो हो, पिताचे पाय धरा, माझा नको त्यांचा धरा.
याचे पाय धरतोय, याचे पुत्राचे पाय धरतोय.
माझ्या कशाला न पेक्षा विश्वाची उलटा पालट ही जी चार आहेत त्याचा योग्य त्याप्रमाणे वापर कर आणि कुणाचे पाय धरावे या ठरव.
नारदा प्रसन्न नाही नाही, याला कारण आहे, प्रसंग पाहून घ्या. तुम्ही उग्र रूप धारण केलं, रौद्र रूपानं तुम्ही प्रसन्न झाला. मला नेमकं कळतच नव्हतं काय करावं.
नारदा नारदा, आता याच्या पुढे एकच पर्याय आहे.
काय
आता हे सर्व घडवू शकतो कोण? सुख करता दुःख करता ज्याला म्हटलं गेलं, विश्वाचा अनादी काळापासून आहे ते ओंकार त्या देवाला
तुझ्या चिंतनी जमले सारे, खाली आले न भातील तारे, खाली आले न भातील.
तार कासे चैतन्य अवघे सारे, तालासुरात भरला तू रे. कर्पूर गौरा जगदोद्धारा, कर्पूर गौरा जगदोद्धारा, ये धरणी बल्लाळा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नाच नाच रे गजानना, वाजे मृदुंग टाळ वीणा, ये रे नाचत गौरी गणा.
पुत्र गणेश प्रणाम करतोय.
शुभाशीर्वाद.
हे देवा, विजय भालचंद्र गणेश परमात्मने प्रणत क्लेश नाशाय हेरंबाय नमोस्तुते. आशीर्वाद.
हे आद्य विनायका, एकाच गोष्टीसाठी तुला पाचारण केलंय.
ऐकूया.
पहारे माझी काशी अवस्था आणि त्या काशीत मी नसल्यामुळे तो मला विरह सहन होत नाही. गणेशा, त्या काशीत अधर्म माजवण्यासाठी ज्या ज्या देवतेची मी नियुक्ती केली तो प्रत्येक जण काशीत गेला आणि तिथेच राहिला.
मग तुमची आज्ञा फक्त आम्हाला असावी. तुमची आज्ञा मिळाल्याशिवाय आम्ही मात्र जाऊ शकत नाही.
जा, येन केन प्रकारेण त्या काशीत जा. कुठल्याही तऱ्हेनं ती अविनाशी काशी रिक्त होऊन माझं स्थान मला मिळालं पाहिजे, ही एकच माझी अपेक्षा आहे.
मग देवा, एकच करेन. आतापर्यंत गेले ते सगळे.